आज आपण खमंग खुसखुशीत त्याचप्रमाणे खस्ता असा पावभाजी पराठा तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो चवीला, बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि मला खात्री आहे, गॅरंटी आहे की तुम्ही हा पावभाजी पराठा नक्कीच ट्राय करणार आहात. तर बघू शकाल पदरसुद्धा काय सुरेख पडलेले आहेत, मस्त होतो. सुरुवात करूयात. तर एका परातीमध्ये साधारण अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर साधारण एक छोटी पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे पराठा एकदम खस्ता असा मस्त खुसखुशीत बनवून तयार होतो. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तेल व्यवस्थित गव्हाच्या पिठाला व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं आता यामध्ये पाणी घालूयात आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे आपल्याला मळून तयार करायची आहे. खूपही आपल्याला कडक नाही करायची आणि खूपही सॉफ्ट नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त मौसूद हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर आता यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी कणिक ठेवून द्यायची बाजूला. तर 15 ते 20 मिनिटं ही कणिक मुरण्यासाठी मी ठेवलेली होती. तर आता आपण चेक करूयात. झाकण काढायचं आणि परत एकदा ही कणिक व्यवस्थित आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. म्हणजे साधारण 2 ते 3 मिनिटं अशी व्यवस्थित आपल्याला मळून मळून घ्यायची आहे. म्हणजे पराठे एकदम छान असे खस्ता होतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम खस्ता होतात. अतिशय चवीला सुंदर होतो, लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. तर बघू शकाल व्यवस्थित मौसूद हा गोळा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तर यामधून आता 2 छोटे गोळे मी काढून घेतेय. तुम्हाला कितपत मोठा हवाय छोटा हवाय त्या हिशोबाने ह्याच्यातले असे गोळे काढून घ्यायचे. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. तर आता यातला एक गोळा घ्यायचा, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. त्यानंतर पोळपाटावरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ होईल शक्य असेल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. चिकटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं वरच्या साईडनी आणि व्यवस्थित शक्य होईल तेवढी पातळ पोळी इथे लाटून आपल्याला तयार करायची आहे. मस्त अतिशय सुंदर होतो हा पराठा चवीला, मला गॅरंटी आहे तुम्ही जरूर करून बघणार आहात. तर इथे बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची ही पोळी मी इथे लाटून तयार केलेली आहे. मस्त.
तर पोळी लाटून झाली की काय करायचं ना, साधारण अर्धी पळीच फक्त यावरती तेल घालायचं. तुम्ही साजूक तूपसुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं, 1 चमचा धनेपूड घालायची, त्याच्यानंतर साधारण अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि 1 मोठा चमचा पावभाजी मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित हाताच्या साहाय्यानेच हे व्यवस्थित या पोळीवरती पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त. तर पोळीवरती हे व्यवस्थित मी पसरवून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं ना, ही खालची साईड उचलायची आणि व्यवस्थित असं करत आपल्याला ह्याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. कुठेही ह्याच्यामध्ये हवा राहता कामा नये, तर व्यवस्थित टाईट असा रोल तयार करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मस्त. असं केल्याने ना लेयर्स खूप सुंदर पडतात पराठ्यांना. तर बघू शकाल व्यवस्थित हा रोल मी इथे करून घेतलेला आहे. एकसारखा करून घेऊयात सुरुवातीला मस्त. त्यानंतर आता ही जी आपली साईड आहे ना इकडची, हे बघा, तर ही साईड आपल्याला सील करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याची आपल्याला अशा पद्धतीने एक गुंडाळी तयार करून घ्यायची. आतल्या साईडनी हे टक करायचं आणि व्यवस्थित अशा पद्धतीने ह्याची गुंडाळी तयार करून घ्यायची. आणि ही जी पराठ्याची दुसरी जी साईड आहे ना, हे बघा ही, तर आता ही काय करायची ना, ती पण एकदा सील करून घ्यायची व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने दुसरी साईड सुद्धा मी सील करून घेतेय आणि खालच्या साईडनी व्यवस्थित टक करून घ्यायची आणि प्रेस करून घ्यायचं वरतून व्यवस्थित. तर बघू शकाल आत्ताच लेयर्स किती सुंदर दिसतायत. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर आता यावरती गव्हाचं सुकं पीठ लावायचं, वरतून पण आणि खालतून सुद्धा. आणि व्यवस्थित शक्य होईल तेवढा पातळ इथे आपल्याला हा पराठा लाटून तयार करायचा आहे. मस्त बघू शकाल इथे तुम्ही इझिली लाटला जातो, काहीही फुटत नाही आणि काहीच नाही. सकाळच्या घाई गडबडीत अगदीच तुम्ही हा पराठा करू शकता, झटपट बनवून तयार होतो. मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा हा पराठा अगदीच तुम्ही देऊ शकता. अतिशय बनवून म्हणजे अतिशय सुंदर बनवून तयार होतो. मुलांचा शाळेचा डब्बा असेल किंवा ऑफिसचा डब्बा असेल, अगदीच हा पराठा तुम्ही कोणालाही देऊ शकता, मुलांना देऊ शकता, नवऱ्याला देऊ शकता. झटपट बनवून तयार होणारा हा पराठा आहे. तर बघू शकाल एवढ्या साधारण थिकनेसची किंवा एवढ्या साधारण थिकनेसचा हा पराठा मी इथे लाटून तयार केलेला आहे आणि काय सुरेख दिसतोय. तर आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय, त्यावरती हा पराठा घालून घ्यायचा. तर सुरुवातीला एक साईड शेकून घ्यायची, थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाले की पलटवून घ्यायचा हा पराठा व्यवस्थित.
मस्त. आता या साईडनी थोडंसं तेल घालायचं, तुम्ही साजूक तूपसुद्धा लावू शकता. आणि व्यवस्थित खरपूस दोन्ही साईडनी सुद्धा तेल घालत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जितका जास्ती क्रिस्पी छान असा भाजाल ना हा पराठा, तेवढे त्याचे लेयर्स अतिशय सुंदर येतात निघून. मस्त. या साईडनी सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. साधारण 2 वेळेस तरी तेल लावा, म्हणजे छान असा खस्ता पराठा बनवून तयार होतो. तर बघू शकाल मस्त दिसतोय, सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस आपण भाजून घेऊयात. आहा, काय सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत, जबरदस्त. वाह, काय सुंदर दिसतोय. आणि एकदम असा ना म्हणजे खस्ता जरी झाला तर एकदम असा लाईट होतो हा पराठा. तर हे बघा व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस भाजून झालेला आहे. तर आता काय करायचं ना, एका अशा पद्धतीच्या जाळीवरती आपल्याला हा पराठा इथे काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाते आणि तो सॉगी होत नाही. तर काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. मस्त असा खस्ता हा पराठा इथे बनवून आपला तयार झालेला आहे आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत, जबरदस्त. लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. तर हा पराठा इथे मी दह्यासोबत सर्व केलेला आहे. दह्यासोबत हा पराठा अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने हा पराठा करून बघा. तर बघू शकाल मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते काय सुरेख दिसतोय आणि किती हलका झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत, जबरदस्त. बघूनच अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. नक्कीच तुम्ही हा पराठा ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. तर लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. मस्त. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.